शिवजयंती अवघ्या दोन दिवसावरती येऊन ठेपलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंती निमित्ताने सोलापूरमध्ये शिवशोभायात्रा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झालेल्या शेकडो महिलांनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. छत्रपती संभाजी महाराज चौकातून मोटरसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, नवी पेठ मार्गे डाळिंब यार्ड येथे या शिवशोभायात्रेचा समारोप झाला.
घराघरात शिवराय मनात मनात या संकल्पनेच्या हिशोबातून दोन हजार वीस सालीपासून आम्ही शिवजयंती हा प्रत्येक घरात एक सणासारखा साजरा झाला पाहिजे. मग जवळजवळ चार पाच दिवसांपासून वेगवेगळे उपक्रम घरापासून समाजामध्ये एकी पण निर्माण व्हावी या दृष्टीने आम्ही राबवत असतो आणि त्यातल्या त्यात महिलांचा सहभाग जेवढा जास्त करता येईल त्यानिमित्ताने पाळणा आणि यावर्षी बाईक रॅली म्हणजे यात अजून तरुण युवतींना उत्साहाने सहभाग येता येईल त्यासाठी हे आयोजन केलं आहे. फक्त शिवजयंती हे एक सण, उत्साह हा ही परंपरा प्रत्येक समाजामध्ये आणि प्रत्येक घराच्या माध्यमातून जावी हा उद्देश आहे.
सोलापुरात दरवर्षी मध्यवर्तीच्या वतीने, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा केला जातो आणि सबंध सोलापूरकर पण या पाळण्या सोहळा असेल, कुस्ती असेल तिकडे सामील होत असतात. यंदाच्या वर्षी पाळणा सोहळा अजून मोठ्या प्रमाणावर व्हावा, त्याची वातावरण निर्मिती व्हावी, महिलांनी यावं, पुढाकार घ्यावं आणि हा महिलांचाच उत्सव आहे. जय जिजाऊ, आपण प्रत्येक घरात जिजाऊ तयार व्हावं या हेतूनेच हे कार्यक्रम करत असतो आणि त्यानिमित्ताने यंदाच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं की आपण महिलांची शिवशोभा यात्रा काढू यंदाच्या वर्षी आणि महिला एवढ्या उत्साहाने मोठ्या उत्साहात सामील होत आहेत.